काय कपडे घातलेस किती कपडे बदलतेस तू अरे वेड्या आपली थीम ना आमची मुलगी आजम मुलगी आजम नाही का मुगले आजम असेल ते <laughs> माझ्या मुलाचं लग्न आहे ना मग मुलगी आजमच ये ओवाळते ये हळूहळू नाकातलं केस जाणशील किती जवळ आणते असते खरे आहेत की नाकात पण बॅच असतो ए असं नाही असं नाही आधी नाव घ्यायचं नाव नाव मुली नाव घे ना नाई नंतर आधी पश्च्याचं नाव घे अरे राहुल अरे राहुल नवीन लाजली असेल ती प्रसाद तू आधी नाव घे चल घ्यायचा महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत चौले दरवाजाचा आवाज काढतात अत्र महाराष्ट्राच्या हास्य जत्रेत चौगले दरवाजाचा आवाज काढतात अ नाव घेतो मी प्रसाद झाड झुमराच फुल उमराच दूध गायच फुल जायचं लेख कोणाची आई वडिलांची सून कोणाची सासू सासऱ्यांची राणी कोणाची भ्रताराची भ्रतार भ्रतार म्हटलं नाही कधी रुसावा घेतला नाही रुसावा घेऊ कशासाठी नेसायला दिली पिवळी धाटी पिवळ्या धाटीला उभा दोरा रुखवत गेला खांडेकरांच्या घरा खांडेकर म्हणतात नावघे बाई हळदी अहो तुम्ही बसले का नाव आहे रुखवत गेला खांडेकरांच्या घरा खांडेकर म्हणतात नावघे बाई नाव काय फुकाचं हळदी कुकवाच हळदी कुकवानं भरलं ताट समीत नाव घेते समया लावते तीनशे साठ का झालं सुनबाई थोड चुकलं असं नाही वाटत काय शेवटी काहीतरी चुकलं ना नाही समीत रावांचं नाव घेते समयला होते तीनशे साठ घेतलेलं नाव आवडलं नाही का त्यांना कि की, की तुमच्या घरी अशी पद्धत आहे नाव घेतल्यानंतर असं सगळे निघून जातात वगैरे असं का झालं समित समित कोण घेते तीनशे साठ समय लावून समित कोण समित बोलले का मी म्हणजे हो समित बोललीस तू अच्छा म्हणजे तुम्हाला कळलं तर कळलं कर, तर म्हणजे कळलं तर म्हणजे काय नाही कोणी कोणी नाहीये समित असं कोणी नाही समित कोण कौन? कोणीच नाही मला कळलं पाहिजे समित कोण कौन? कोणीच नाही समित मी असं चुकून बोलले असं मी दे ना सोडा ना तुम्ही समित कोण कोणीच नाही सांगितलं ना तुमची शपथ खरं सांग काय कोण नाहीये ना समित घे समितची शपथ घे कशाला कोणाला उगीच मारायचं म्हणजे आहे म्हणजे समितीने माझी घेतली ते चालेल तुला कशाला मारायला कोणा चौघास नाव घ्यायचं मध्येच लोकांच असं मला म्हणायचं होतं खरंच कोण सांग नाही ना कोणी समीत खरंच नाही हो कोणी समीत नक्की नक्की खूप विश्वास ठेवला लोकांचा विश्वास उडेल अरेंज मॅरेज मला वाटलं काय वाटलं तुम्हाला नाही तू नाव नाही काय वाटलं तुम्हाला म्हणजे तू तुम्ही माझ्यावर डाऊट घेत नाही डाऊट नाही तु... तुम्ही माझ्यावर संशय घेताय अगं नाही नाही म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय समीत नावाचा माझा कोणीतरी बॉयफ्रेंड आहे नाही आमचं अफेअर आहे आम्ही लग्न आधी खूप फिरलो सगळं मजा वगैरे असं म्हणायचं नाही नाही असंच म्हणायचं तुम्हाला की आम्ही ग्रीन पार्क मध्ये रोज संध्याकाळी साडेपाच वाजता भेटायचो आम्ही त्या साडे अठरा रुपयाच्या स्ट्रॉबेरी कोणतन दोघाई एकाच कोणतन आईस्क्रीम खायचो असं म्हणायचंय ना हा एकदा शेंगदाणाल्यासोबत आमच्या दोघांचं भांडण झालं होतं तेव्हा पोलीस आले होते आणि त्यांना शंभर रुपये देऊन समितीने कटवलं होतं हे हेच म्हणायचं ना तुम्हाला काय अगं तू जवळजवळ घडलेलं डिटेलिंग मध्ये सांगते <laughs> मी असलं विचार करत मी फक्त सकाळी घरातून निघताना डेअरीवर जाताना आज किती लिटर दूध घ्यायचं एवढाच विचार करतो बाकी करत। ना ए, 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 मी ना एवढा विचार करत मला नका सांगू सगळे पुरुष तुम्ही सगळे पुरुष मेले सारखे एक मिनिट सगळे पुरुष म्हणजे अजून कोण पुरुष आहे इथे एकतो मी कुठे सगळे पुरुष सगळे हा काय म्हणतात असं सगळे असं म्हणतात असता ते असं असता होतास ते तुम्ही अशी या हे आता अशी परिस्थितीला आले र असं नाही गं मला फक्त असं वाटलं But... आय एम सॉरी बस मला नाही बोलायचे तुमच्या सॉरी मी मी चुकून डाऊट घेतली सगळं सोडून आले हो तुमच्याकडे सॉरी सॉरी मग मीर पहिलेच मला एक काम कर मला मार मला मार बस मार बस मार मला मार नाही सॉ सॉरी सॉरी पण मग तुम्ही घेतलं नाही बोलायचं नाही नाही सॉरी मी मी हे बघ मी असं संशय घ्यायचा नव्हता बाबा मी सॉरी बोलतो ना तुला बस अरे बाप रे आज एका व्यक्तीने बापरे नवऱ्याकडनं पहिल्याच रात्री सॉरी बनवून घेतलं बापरे गंमतच आहे बाबा बाप रे गंमतच आहे प्लीज, प्लीज खरत, परत असं नका करू नाही खरंच परत कधी डाऊट नाही घेणार मी खरंच डाऊट नाही तुम्ही आताच गंमतच मतच्चे हे जे बालनाट्य केलं ना हे परत नका करू खूप वाईट दिसतंय नाही चांगलं दिसत एवढा एक धिप्पाट शरीराचा माणूस अचो अच्च अच्यो करू नाही छान दिसत नाही नाही नका करू परत नाही नाही करणार नाही करणार सॉरी सॉरी ना बाबू सॉरी हे हे उगाच बाकीचे सगळे असतात ना म्हणून नाही नाही सॉरी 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 खरंच सॉरी परत नाही एवढा सॉरी बस सॉरी रेश उदे हाम अहो आई वगैरे आज नाही सोडणार आज सर आज नाही सोडणार पाहुणे सगळे घरात असू दे कोणी मला नाही फरक पडतो बघ हक्काची बायक आहे नाही मी नाही सोडणार तुला कोणी तरी येईल नाही म्हटलं ना मी नाही सोडणार सोड अगं ना काय होत राहा सोड सोड लागलं मला तुझं बघ हे बघ रक्त आलो ऐक दुखला हात काय घातलेस तू हातात सम्या काय बोलली म्या तू आता बोल सोडन सम्या सम्या बोलले मी तू बोलली चुकून चुकून नाही नाही असं चुकून सारख्या सारखं चुकून नाही होत म्हणजे सम्या कोणतरी आहे सम्या हे लग्न आधीच चुकून आहे कोण आहे सम्या सम्या म्हणजे समित ना नाही नाही सम्या म्हणजे हा वेगळा नाही मला कळलं पाहिजे मी आता काय ना ते सगळं खरं खरं सांगूनच टाकते म्हणजे आहे नाही खरं तुम्ही मग ठरवा सांग सांग मी लग्नाआधी लहानपणापासून मी ठरवलं होतं की होणाऱ्या नवऱ्याचं नाव समीट ठेवायचं मगाशी बोलून गेले तर तुम्हाला वाटलं समित ना असं माझ बोल डाऊट घेतल्यावर तू पहिलंच राहत म्हणजे बघ कसं आहे म्हटलं तर हे पटण्यासारखं आहे म्हटलं तर पटण्यासारखं नाही विश्वास ठेवा हो ना माझ्या ना तुम्ही असं वागताय का वाग मला सांग खरंच नाहीये ना असा कोणी हा

हो oh. <laughs> सगळा मिटला तणाव oh. सगळा मिटला तणाव सगळा सगळा मिटला तणाव स सगळा मी मिटला त तणाव मी तू इतमान समीत बोललीस सगळा नाही ना, ना ना ओ केवडा लम्स आहे हे तू मुद्दा में, में मुद्दा आला तुझा तोंडात नाही आलो असं वाक्यच वाक्यत नाहीये सगळा मिटला तणाव असं कोण बोलतज काय मिटला का बाबा सगळा तणाव मिटला असं जनरली बोलतो सगळा मिटला तणाव शांतत हे हे तू हे कोणतरी आहे असं कोणी नाही हो सारखं सरक नाव घेतेस तू विश्वास ठेव माझ्यावर मला म्हणायचं होतं सगळं मिटलं का तणाव झालं का समीर परत बोललीस तू समीर परत बोलली समीर समीर असं म्हणजे झालं का हा समीर कोणतरी आहे ना फोन का तुझ्या तुझ्या आमची नमा बाबा तशी आमची नमा पायाच्या नखाकडे बघते खाली मुंडी पातळ धुंडी काकाने काकांना फोन करायचं ओढू नकोस चूक तुझी ओढू नकोस माझ्यावर तू हसू नको माझं डोकं बिरतय तू हसू नको मी आधीच सांगतो माझं डोकं बिरतय अहो माझी <laughs> ना प्राजक्ता नावाची एक मैत्रीण आहे खर खरं सांगते आता माझी प्राजक्ता नावाची एक मैत्रीण आहे तिने तिच्या लग्नामध्ये काही उखाणे घेतले होते तर तिने मला लिहून दिले होते मला माहित नाहीत ना उखाणे वगैरे तर तिने लिहून दिले होते आणि तिने तिच्या नवऱ्याचं नाव ऍड केलं होतं तिच्या नवऱ्याचं नाव समित आहे ते ओगाओगात मी पाठ करून मी माझ्या मी आणि नेमकी तुमची ना तर बघितली मी म्हटलं तुम्ही थोडीशी गंमत करूया म्हणून केलं ऐ मम्मी अरे देवा म्हणजे बघ कसं म्हटलं तर पटण्यासारखं आहे म्हटलं तर पटण्यासारखं नाही आहे आता कस एक मिनिट एक मिनिट तिने मला व्हॉट्सअप केले होते उखाणे मी तुम्हाला दाखवते बघा वाचा समित रावांचं नाव घेते बघितलं <laughs> मी जरा प्राजक्ताला फोन करून जरा एक करत <laughs> असूच कर का आपल्यातली गंमत झाली जरा सांगू ना तिला पण आता कशाला असं आहे काय जरा एकदा बघूयात तर हॅलो प्राजक्ता हॅलो हाय हाय हा कोण बोलतोय मी अगं प्रसाद बोलतोय तुझ्या मैत्रिणीचा हसबंड आज लग्नात आला भाऊजी फोन केला तू काय लिहून पाठवलं होतं ना मला तू ओ उखाण आहे उखाण दिले होते अच्छा म्हणजे तूच पाठवलेस ना काय गंमत काय झाली नाही गंमत म्हणजे काय झालं माहिती आहे तू आज नवरा आलं ना तुझं आज लग्नाला तू ओळखपूर नाव विसरलो गायित समीत देखणे अच्छा समितच होत काय काय हॅलो हॅलो झालं झालं का समाधान क्रॉस चेक करून झालं तुमचं झालं नाही माझं म्हणणं नाहीये काहीच त्याच्यावर करा तुम्ही फक्त मला इतकंच म्हणायचं की आता हे जे संशयाचं भूत डोक्यावर आलं होत ना तुमच्या आत्ताच गाडून टाका नाही कसं आहे पुढे प्रॉब्लेम होतील म्हणून ठीक आहे सॉरी हे <laughs> आपल्या hey, संसारातलं पहिलं आणि शेवटचं भांडण हे <laughs> hey, भूत तुला आजूबाजूला पण दिसणार नाही बर ठीक आहे सॉरी इट्स ओके चला जा का का फ्रेश थांब ना काय एवढं काय फ्रेश थांब ना दोन मिनिट काही होत नाही जरा दोन मिनिट आहे काय अगं ऐकत ऐकत पण ना काय माणूस आहे नाही पण आहे नात्यात पाहिजे आहे वेगळीच वा <laughs> प्राजक्ताला सांगते नाही तर चोंबडेपणा करत फिरेल सगळ्यांना सांगत बसेल ना माझ्या नवऱ्याचा पहिलाच रात्री फोन <laughs> अगं मिनल टॉवेल बाहेरच जरा देते का मिनल <laughs> <laughs> मिनल असं ऐकलं मी मिनल कशा बाहेर येतोस का <laughs> मी नल चालू करून बघत होतो आणि हे बाहेर या प्रसाद मला भीती वाटत नाही ना मला ऐकायचं ही मिनल कोण आहे मी नाही कोण नाही मी तर बाहेर या अगं मी खरस सांगतो अगं कोणी बिनसरकूले मला माफ कर मी पाया पडतो जो कोण आहे मिनल अगं हे कोण आहे 拜拜